विश्रामबागमध्ये आनंद सागर सुभाष पुजारी वय 42 राहणार जुना Kupwad road, Shri Swami Samarth housing society Sangli यास जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात सौरभ सतीश राजमाने, भाऊ राहुल सतीश राजमाने आणि त्यांचे वडील सतीश राजमाने सर्व राहणार वृंदावन विला विश्रामबाग सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. 18 जून रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी यांच्या घरी वृंदावन विला विश्रामबाग सांगली येथे गेले असताना फिर्यादी हे हिंदू महार समाजाचे आहेत हे माहिती असताना देखील संशयित आरोपींनी संगनमत करून घरी फिर्यादी यांना महारमांगाच्या गुंडांना मी सरळ केले, आमच्या घरी असल्या महारमांगांना आणायचे नाहीस असे फिर्यादीला जातीवाचक शिवीगाळ करून पोटामध्ये छातीवर लाथाबुक्क्यांनी मारहाण करून स्क्रूड्रायव्हरने फिर्यादीच्या डाव्या हाताचे मधले बोट आणि तर्जनी या बोटावर मारून फिर्यादीला जखमी केले आहे. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी तिघांवरती भारतीय दंडविधान कलम 324, 504, 34 सह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 सुधारणा 2015चे कलम 32 VA 31S प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.